महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेली 75 वर्षांपासून भाडेकरू म्हणून राहणाऱ्या जाधव कुटुंबानं न्यायालयात दावा दाखल केला. त्यावरून गीतेवाडाचे मूळ मालक आणि जाधव कुटुंबात वाद असताना घरमालकानं तरुणाला हातानं मारहाण करून गळ्यातील 3 लाख रुपयाच्या सोन्याचे चेन जबरदस्तीने हिसकावून नेल्या आणि हातातील सोन्याच्या कड्याचे नुकसान केले. याबाबत चेतन जाधव यांनी खडक पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी विक्रांत गीते याला अटक केली आहे. ही घटना रामोशी गेट चौकात 23 मे रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय, ते गीतेवाडा येथे 75 वर्षांपासून भाडेकरू म्हणून राहत आहेत. याबाबत त्यांचे चुलते राजेंद्र जाधव यांनी न्यायालयात 4 महिन्यांपूर्वी दावा दाखल केला. न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित आहे. या जागेच्या प्रकरणामुळे मूळ मालक विक्रांत गीते आणि इतर लोक आहेत. फिर्यादी हे 23 मे रोजी सायंकाळी 8:15च्या सुमारास ते आणि त्यांचे मित्र अनिकेत उबाळे हे रामोशी गेट चौकात गप्पा मारत थांबले होते. त्यावेळी विक्रांत गीते हे त्यांच्याजवळ आले आणि त्यांना शिवीगाळ करून तुम्ही आमच्या विरोधात अर्ज करता, बेकायदेशीर बांधकामासंदर्भात तू हे सर्व करतो असं म्हणाला. तेव्हा फिर्यादी यांनी त्याला कोणतेही अर्ज करत नाही, मला शिवीगाळ करू नको, मी अर्ज करत असलेले पुरावे दाखव असे म्हणाले. त्यावर त्यानं पुन्हा शिवीगाळ करत अंगावर येऊ लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्यांना ढकलून दिले. तेव्हा पुन्हा तो फिर्यादीच्या अंगावर आला आणि हातानं मारहाण करू लागला. त्यांना धक्काबुक्की करून गळ्यातील 40 ग्रॅम वजनाच्या 2 सोन्याच्या चेन जबरदस्तीने हिसकावून घेऊन गेला. त्यांच्या गळ्यातील चेन आणि हातातील सोन्याच्या कड्याचं नुकसान केले. पोलिसांनी विक्रांत गीते याला अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक कुदळे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.